मित्रांनो, आपल्या देशामध्ये एखादा ॲक्सिडेंट रोडवरती झाला आणि त्यातील लोक जखमी असले आणि ते रोडवरती पडले, मदतीला हाक देत आहे, पण त्यांच्या मदतीला कोणी धावून जात नाही. तिथे लोक व्हिडिओ काढायला आणि फोटो काढायला तयार होऊन जातात, पण मदतीला कोणी कोणी धावत नाही. पण सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ असा व्हायरल होत आहे. एक कारला आग लागल्यानंतर एका JCP चालकाने आपल्या स्वतःचे चालू असलेले काम बंद करून आग लागलेल्या कारसाठी तो धावून गेला आहे आणि त्याने तिथे तिथे समय सूचकता दाखवून आपल्या JCBच्या पुढल्या पुढल्या फावड्यामध्ये पाणी भरलेले आहे आणि ते पाणी भरून सन तो मदतीला धावून गेलेला आहे आणि त्या कारला आग लागली आहे, त्या कार जवळ जाऊन सन त्या सुपड्यामधील पाणी त्या कारेवरती टाकलेले आहे. मित्रांनो, त्या सुपड्यामध्ये एवढे पाणी आलेले आहे की एका सुपड्यामध्ये त्या कारची आग पूर्णपणे बंद झालेली आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे त्या JCP चालकाने पूर्ण सुपडं भरलेलं आहे आणि JCBच्या सुपड्याने त्या कारवरती पाणी टाकलेले आहे आणि पूर्ण आग तिथेच बंद झालेली आहे. एवढ्यात लोकांची तिथे गर्दी झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला मिडल ईस्ट या देशांमधील दिसून येत आहे, पण त्या JCP चालकांनी जे केलेले आहे ते खरं मानवतेचं दर्शन घडवतं. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका जणानं म्हटलं आहे, हा JCB चालक खरा हिरो आहे, तर एका युजरनं म्हटलं आहे, आपल्याकडे कारला आग लागली तर सर्वजण तिथून पळून जातात, पण या माणसाने जे काम केलं आहे त्या कार्याला सलाम आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.